रात्र तास न्यूज भाग तुमची आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळ घडामोडी आमदार यड्रावकर यांच्या समर्थकांचा साडेतीन एकरातील ऊस पेटवला राजकीय द्वेषातून कारस्थानाचा आरोप धरणगुत्ती तालुका शिरोळ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे कट्टर समर्थक संजय पाटील यांचा साडेतीन एकर क्षेत्रातील ऊस राजकीय द्वेषातून जाळला असल्याचा आरोप केला आहे नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक आणि गावातील राजकीय समीकरणे यामुळे हा कट रचण्यात आला असावा असा, असा त्यांचा संशय आहे धरणगुत्ती गावात सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अचानक साडेतीन एकर क्षेत्रातील ऊस पेटवला संजय पाटील यांनी स्पष्ट केलं की त्यांचे गावातील कोणाबरोबरही व्यक्तिगत वैर नाही मात्र अज्ञात लोकांनी राजकीय दुश्मनीतूनच हा दाव रचला आहे असा आरोप पाटील यांनी केला घटनेनंतर संजय पाटील यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून ऊस जाळण्याचे कारण लवकरच स्पष्ट होईल असे सांगण्यात आले या आगीत संजय पाटील यांचं मोठं नुकसान झालं असून लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे राजकीय द्वेषातून उभे पीक जाळणे म्हणजे ग्रामीण भागातील शांतता धोक्यात येण्याची चिन्ह आहेत शिरोळ तालुका हा राज्यातील शेतकरी चळवळीचा केंद्रबिंदू आहे मात्र राजकीय द्वेषापोटी शेतकऱ्यांचं उभं पीक जाळणं हे तालुक्याला अशोभनीय आहे शिरोळ तालुक्याच्या इतिहासात इतकी राजकीय चुरस झाली मात्र शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाला नुकसान पोहोचवण्याचे धाडस कुणीही केले नव्हते धरणगुती येथे घडलेल्या घटनेमुळे द्वेषाच्या राजकारणाने इतकी खालची पातळी गाठली ही घटना तालुक्याच्या पुरोगामी विचाराला तिलांजणी देणारी आहे संजय पाटील यांनी घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून यामागील दोषींना कडक कारवाई करण्याचे आवाहन केले आहे संपूर्ण घटनेवर गावकऱ्यांनी घटनेनंतर संपूर्ण गावाचे लक्ष या प्रकरणावर केंद्रित झाले असून पोलीस तपासातून सत्य उघड होण्याची अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात आहे मी संजय पाटील आमच्या गट नंबर दोनशे ते रात्री आठ वाजता काही उसाला आग लावण्यात लावली या आगीमुळे आमचं साडेतीन एकर ऊस हे जळून खाक झालेलं आहे हे राजकीय दृष्टिकोनातून झाला असावा असं माझं संशय आहे तरी याचं व्यवस्थित हे व्हायला पाहिजे निरसन व्हायला पाहिजे असं मला म्हणायचं या संदर्भात मी पोलिटिशियनमध्ये तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे मला योग्य ते चौकशी होऊन मला योग्य ते न्याय मिळावा असे या पोलिटेशनकडून मला हे आहे